नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण एक अतिशय सुंदर आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. तो विषय म्हणजे कुमकुम मार्चन कधी करावे आणि नऊ माळांपैकी कितव्या माळेला करावे. हे फक्त एक धार्मिक कर्मकांड नाही, तर भक्ती, शांती आणि समृद्धी आणणारी एक साधना आहे. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात आधी समजून घेऊया की कुमकुम म्हणजे काय. कुमकुम हा केवळ लाल रंगाचा पूड नसतो, तो स्त्री शक्तीचं, मंगलतेचं आणि देवीच्या कृपेचं प्रतीक आहे. हळदीपासून तयार झालेलं कुमकुम घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवतं. जिथे कुमकुम असतं तिथे आपोआप मंगलता येते असं आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. आता कुमकुम मार्चन म्हणजे काय ते पाहूयात. मार्चन मार्चन म्हणजे माळा मालेनं नाव घेत घेत अर्पण करणं. आपण देवीचं नाव घेतो, प्रत्येक वेळी थोडंसं कुमकुम समोर ठेवतो आणि देवीला अर्पण करतो. हा एक प्रकारचा जपच आहे, पण तो केवळ मुखाने नाही तर कृतीनेही केला आहे. त्या कृतीनेही केला जातो. पण प्रश्न पडतो, हे कधी करावं? कुमकुम मार्चन करण्यासाठी सर्वात योग्य वेळ म्हणजे देवीच्या उपासनेचे दिवस, ते म्हणजे नवरात्री. हे दिवस सर्वोत्तम असतात. नवरात्रीत नऊ दिवस देवी वेगवेगळ्या रूपात पूजली जाते. त्या दिवसात कुमकुम मार्चन केल्याने आपल्या घरात शुभत्व येतं, मानसिक शांती वाढते आणि आपण जी इच्छा मनाशी बांधतो ती पूर्ण होते असं मानलं जातं. नवरात्रीशिवाय तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशीही हे करू शकता. हे दोन्ही दिवस देवीचे मानले जातात. तुम्ही दररोजही करू शकता, विशेषतः जर तुम्ही एखाद्या संकल्पावर सुरू करत असाल. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्नान करून, स्वच्छ कपडे घालून, मन शांत ठेवून श्रद्धेने बसावं. आता आपण पाहूयात नऊ माळांचे महत्त्व. कुमकुम मार्चन सामान्यतः माळांनी केलं जातं. एक माळ म्हणजे एकशे आठ नाव. काही लोक अकरा, सत्तावीस किंवा एकावन्न माळा करतात, पण सर्वात प्रभावी म्हणजे नववी माळ. या नऊ माळांपैकी प्रत्येक माळा एका विशिष्ट उद्देशासाठी अर्पण केली जाते.
तशीच ती पहिली माळ असते किंवा पहिली माळ आहे आपलं मन शुद्ध, बुद्धी, शरीर शुद्ध करण्यासाठी. देवीला नमस्कार करून आपलं आपण तिला आव्हान करतो की माझं मन शांत कर, मला भक्तीत बसू दे. आणि दुसरी माळ देवीच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण म्हणतो, देवी तू मला हे साधन करायला वेळ दिलास, बुद्धी दिलीस, त्याबद्दल धन्यवाद. तिसरी माळ मन, चित्त आणि घरातील वातावरण शुद्ध करण्यासाठी. आणि चौथी माळ असते आपल्या कुटुंबासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी. पाचवी माळ घरातील समृद्धी, अन्नधान्य, व्यवसायासाठी. सहावी माळ जीवनातील अडथळे, संकटे, वाईट प्रभाव दूर व्हावेत म्हणून. सातवी माळ आध्यात्मिक प्रगतीसाठी, आपलं मन अधिक एकाग्र व्हावं म्हणून. आठवी माळ संततीसाठी, कुटुंबातील आनंदासाठी आणि समाधानासाठी. आणि सर्वात शेवटी नववी माळ, सर्व माळांचा समारोप ही माळ देवीच्या चरणी समर्पणाची असते. आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कुमकुम मार्चन नेमकं कोणत्या माळेला करायचं? शास्त्र सांगतं की कुमकुम मार्चन नवव्या माळेला केलं जातं, कारण नववी माळ ही पूर्णते पूर्णतेचं प्रतीक आहे. पहिल्या आठ माळा आपण आपल्या इच्छा, प्रार्थना आणि साधनेसाठी करतो आणि नवव्या माळेवर आपण देवीला कुमकुम अर्पण करतो. म्हणून देवी, मी जे काही केलं ते तुझ्या चरणी अर्पण केलं, कृपया माझ्या संकल्पाची पूर्तता कर. म्हणूनच नवव्या माळेला कुमकुम मार्चन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपलं साधन पूर्ण होतं आणि देवीकडून आशीर्वादसुद्धा मिळतो. काही लोक विचारतात, मला नऊ माळा करण्याचा वेळ नाही, तर मी फक्त एक माळ करू शकते का? तर हो, तुम्ही करू शकता. तुमच्याकडे वेळ नसेल तर दररोज एक माळ करा आणि त्या माळेवरच कुमकुम अर्पण करा. फक्त श्रद्धा महत्त्वाची आहे, संख्या नाही. काही जणी विचारतात, मासिक पाळीच्या दिवसात करू का? परंपरेनुसार त्या दिवसात पूजा, व्रत, कुमकुम मार्चन टाळलं जातं, पण मनोमन देवीचं स्मरण केलं तरी ते तितकंच प्रभावी आहे. काही जण पुरुष आहेत आणि ते सुद्धा विचारतात, हे स्त्रियांनीच करायचं असतं का? नाही, कुणीही करू शकतो. भक्तिभावाने, शुद्ध मनाने कुणीही देवीचं नाव घेत कुमकुम अर्पण करू शकतो.
भक्तांनो, कुमकुम मार्चन ही फक्त पूजा नाही, ती एक साधना आहे जी आपल्याला एकाग्र करते, मन शांत करते आणि देवीच्या आशीर्वादाने आपलं जीवन मंगल बनवते. नवरात्रीत किंवा इतर शुभ मुहूर्तावर हे जरूर करा. श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा आणि देवीचं नाव घ्या. नक्कीच तुम्हाला हवं ते फळ मिळेल. चला तर मग, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या इतर नातेवाईकांसोबत, मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत आपण आणखी एक सुंदर आध्यात्मिक विषयावर बोलू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय माता दी.